नमस्कार, मी आहे पूजा आणि तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. माझं चॅनल म्हणजेच पूजाच्या दुनियेमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये मी टाकलंच होतं की स्मार्ट बाजारमधनं मी काय काय खरेदी केली ते एकदम तुम्हाला शॉर्ट शॉर्टमध्ये दाखवलं. पण या व्हिडिओमध्ये, या आपल्या लाँग व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की मी काय काय आणि कशी कशी खरेदी केली. बघायचं आहे, चलायचं आहे, चला. <laughs> तर सगळ्यात आधी ना मी दाखवते, तिथे भरपूर अशा ऑफर चालू होत्या. तर त्या ऑफरमधून ना मी ह्या कुंड्या आणल्या. ह्या मला टी व्ही युनिटच्या जवळ किंवा बाहेर ठेवायला मला ह्या कुंड्या कामात पडतील. तर अशा या ठिकाणी कुंड्यांचा दोन कुंड्यांचे दोन सेट आणलेत मी. तर एका सेटमध्ये तीन तीन कुंड्या आहेत. तर मला आवडल्या ह्या. जरा छोट्या झाल्या, मला घरी आल्यानंतर हे दिसलं की जरा छोट्या आणल्यात आपण, पण तिथे मला वेळेवरती असं वाटलं नाही की हे छोट्या पडतील, पण मला आवडल्या. तर त्यामुळे मी मस्तपैकी ह्या तीन कुंड्या आणल्या. एक हा छान मस्त इंग्लिश कलर आहे, ग्रेइंग, आणि हा चॉकलेटी कलर, हा व्हाईट कलर. क्वालिटी म्हणावशी नाही आहे पण ठीक आहे. तर हा मस्त तीन तीन याचा सेट आणला मी. हा पहिला सेट आहे माझा आणि हा दुसरा सेट आहे. सेम तेच कलर आहे, ग्रे आहे, चॉकलेट आहे आणि व्हाईट कलर आहे. तर अशा मी सहा कुंड्यांचा मस्त हा छान असा सेट आणलेला आहे. आणि त्यानंतर असंच काही ब्रश किंवा जे आपले बाथरूममध्ये आपले टूथपेस्ट आहेत किंवा ट्रिमर असं काही ठेवण्यासाठी मी मस्तपैकी एक हे बास्केटचं हे जे आहे ना, बास्केटचं हे जे होल्डर आहे हे छानपैकी मस्त मी आणलं आहे. मला याच्यामध्ये दुसरा कलर हवा होता, पण कलर हा एकच होता पांढऱ्या कलरचा, त्याच्यामुळं मग मी हा आणला. तर मस्त असं बास्केटचं हे होल्डर आहे, असं टुप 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 <laughs> तुम्ही याला मूव्ह पण करू शकता एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी. तर मस्त हे मला आवडलं, त्यामुळे मी हे आणलं. आणि मला ना छोट्या छोट्या वस्तूंचा, म्हणजे छोट्या डब्या, छोटे बॉक्स, मला याची फार आवड आहे. मी फार जमा करत राहते, कारण मला असं वाटतं की छोटे छोटे जर आपल्याकडे गोष्टी असल्या ना, छोटा डब्बू किंवा पाउचेस, तर आपण त्याच्यामध्ये कुठे काहीही घेऊन जाऊ शकतो. तर माझ्याकडे पाउचेस पण भरपूर आहेत, कारण मला फार आवडतात. तर तसंच या ठिकाणी हा पण मस्त सेट आणलेला आहे मी छोट्या डब्बूचा. चार याचा हा सेट आहे. आता याच्यामध्ये मी ठेवणार तरी काय, तर हे मला पण माहिती नाही, पण मला आवडला होता हा सेट अख्खा. छोट्या छोट्या मस्त डब्बू आहे त्याच्यामध्ये आणि कलर पण सुंदर आहे, तर त्यामुळे मला हा आवडला आणि मी घेतला. तर बघू आता याच्यामध्ये काय ठेवायचं आहे काय नाही. पण झालंच तर मी माझ्या याच्यामध्ये ज्वेलरी पण ठेवू शकते. आता बघू जसा वेळ येईल तसा काही खाण्याचं ठेवते की काही ज्वेलरीचं ठेवते. <laughs> तर दोनपैकी काही ना काही ठेवावंच लागेल. तर मस्त हा छोटू सेट मला फार आवडला, तर हा टाकू आपण या बास्केटमध्ये. त्यानंतर आणखी मी माझी ज्वेलरी किंवा आपलं सुई धागा ह्या गोष्टी ठेवण्यासाठी ना मी मस्तपैकी हा पण एक सेट आणलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, तीन छोट्या मस्त ह्या डब्या आहेत, छोटू डब्बू. आणि याचे लॉक पण एवढे छान आहेत ना, हा मला फार आवडला तिथे. बघू शकता असा वगैरे. ते याच्यामध्ये मी मस्त काहीतरी ठेवेल आता आणि ठेवल्यानंतर तुम्हाला दाखवेल सुद्धा. आणि हे कसं आहे ना, हे याच्यामध्ये तुम्ही जर काही ठेवलं, म्हणजे जे तुम्हाला वाटलं ते हे ठेवल्यानंतर याच्यामध्ये हे असं उघडून याच्यामध्ये तुम्ही त्याला फिक्स करू शकता, कारण हे याच्यामध्येच ठेवायचे आहेत. म्हणजे आपण जेवढ्याही वस्तू या ड छोट्या डब्बूमध्ये ठेवले ना, तर सगळ्या एका ठिकाणी व्यवस्थित आपल्या या मोठ्या डब्बूमध्ये बसतात. म्हणजे टेन्शनचं काम नाही कुठे काही बघायचं असलं तर. आणि मस्त याला लॉक पण आहेत आणि टनटडान <laughs> तर मस्त असा आपला हा सेट तयार झालेला आहे. हा मला प्रचंड आवडला होता तिथे, आणि तिथे मी गेल्यानंतर ऑफर भरपूर होत्या ना, तर मला असं कळत नव्हतं की काय ग्रॅब करू आणि काय नाही. पण जे जे मला आवडलं ते ते मी मस्त तिथून घेतलं. तर असा हा हा सेट आवडला मला, हा छोटा डब्बू, हा मोठा डब्बू. <laughs> तर असा हा सेट आणला मी छान मस्त. आणि त्यानंतर ना हा एक कंटेनर आणला मी. याच्यामध्येही मी काय ठेवणार आहे हे मला माहिती नाही, कारण एक ऑलरेडी आहे माझ्याकडे. बट बघेल आता काही ज्वेलरी तर मा ज्वेलरीचे तर बॉक्स माझ्याकडे आहेत भरपूर, तर याच्यामध्ये आता काय ठेवायचं आहे काय नाही हे थोडंसं मला विचार करावा लागेल, कारण असं आहे माझ्याकडे. पण मला हा पण आवडला होता आणि क्वालिटी छान होती, त्यामुळे मी मल्टी सेक्शनवाला हा डब्बा आणला. मग इथे मस्त मोठा किती आहेत, एक दोन तीन सहा खण आहे त्याच्यामध्ये. आणि सहा खणमध्ये मला जे वाटलं ते मी याच्यामध्ये ठेवू शकते. तर हा मस्त आवडला मला, असा लावला की असा तयार. तर असे कंटेनर पण फार आवडतात मला. तर याच्यासोबत मी मस्त थोडासा डोकं लावावं लागेल मला की याच्यामध्ये मी ठेवणार तरी काय. तर मस्त हा पण मला आवडला. आणि या सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवल्यानंतर ना मी तुम्हाला दाखवेल की मी कशामध्ये काय काय ठेवलं. तर हा एक मल्टी याच्यावाला हा डब्बू आणला, हा पण मोठावाला आणला, हा सगळ्यात मोठा आहे माझ्याकडे. आणि त्यानंतर हे पण कंटेनर होते. तर एक दोन तीन चार पाच पाच याचा सेट आहे हा. आणि छान राऊंड आहे मस्त. याला खोलून बघूया आपण. आणि या एका डब्यामध्ये भरपूर असे डब्बे आहेत, मोठा, छोटा, छोटा, छोटा आणि सगळ्यात छोटा. सगळ्यात छोट्याची साईज दाखवते तुम्हाला. सगळ्यात छोट्याची ही साईज येईल. त्यामुळे मस्त माझ्याकडे हा सेट तयार झालेला आहे. आणि याच्यामध्ये ना एखाद्या वेळेस फ्रीजमध्ये आपलं जर काही एक्स्ट्रा उरलेलं असेल तर आपण मस्त याला असं बंद करून ठेवू पण शकतो फ्रीजमध्ये. याचा पण मग उपयोग काय करायचा आहे प्रॉपर ते लवकरच डोक्यामध्ये येईलच माझ्या आणि ते मी तुम्हाला दाखवेल. तर मस्त हा कंटेनरचा आहे सेट, हा मला आवडलेला आहे. आणि असे माझ्याकडे आधी पण आहेत, पण मला फार आवडतं. मला लहानपणापासून सवय आहे की मी भरपूर अशा गोष्टी आणते, साठवते. आणि पण एक आहे की मी त्या गोष्टींचा ना कुठे ना कुठे वापर करतेच. त्यामुळे ह्या ज्या सगळ्या वस्तू आणते ना मी, तर ह्या असं नाही की नुसतं मी आणून ठेवते, नाही, मी सगळ्या वस्तू ह्या प्रॉपर यांचा वापर करते. आणि माझं डोकं चालतं त्या बाबतीत की कुठे काय करायचं आहे, कशामध्ये काय टाकायचं आहे. तर याचा पण याच्यामध्ये पण मस्त मस्त सामान ठेवूया आपण. तर छान मस्त राऊंड आहे हा. याच्यामध्ये लाडू ठेवेल मी, लाडू, कारण लाडू आवडतात मला. आणि <laughs> आणि मस्त लाडू ठेवले की हे ट्रान्सपरंट आहे दिसते पण, आणि जेव्हा मन झालं आपलं तेव्हा छानपैकी खायचं पण. तर असे लाडू याच्यामध्ये मस्त पॅक करून ठेवेल मी. तर असा हा पाच याचा सेट आहे, हा पण छान आवडला मला. त्यानंतर साबणचे बॉक्स तर माझ्याकडे आहेत, पण असंच एक मला आणखी घ्यायचा होता, तर हा आवडला होता मला बॉक्स, तर हा आणला मी साबण ठेवण्याचा बॉक्स. साधा सुद्धा आहे, एवढा काही विशेष नाही आहे. छान पाणी जाण्यासाठी मस्त हे याला छोटे छोटे असे हे छोटे छोटे नाही बरेच मोठे म्हणता येईल असे छिद्र आहेत आणि असं तुम्ही याला झाकण लावू शकता. मस्त असा बॉक्स आणलेला आहे. मला याचा कलर आवडला आणि हे मला माहिती आहे की याच्यावरची जी ही जी डिझाईन आहे ना, तर ही डिझाईन जास्त दिवस टिकणार नाही आहे, पण मला आवडला त्यामुळे मी घेऊन आली. तर आता याच्यामध्ये मस्त नवीन नवीन साबण ठेवणार मी. <laughs> आणि ह्या वस्तू मी जेव्हा आणते ना, मला असं वाटतं मी ह्या केव्हा याचा उपयोग करते आणि केव्हा नाही, तर असं होतं मला. तर थोडं बाहेर टाकण्यासाठी, दरवाजाच्या बाहेर टाकण्यासाठी तिथे ही मॅट डोअर आणलेली आहे. तर छानपैकी मस्त असा हा कलर आवडला होता मला आणि क्वालिटी पण मस्त आहे, सॉफ्ट आहे. तर छोटी आहे आणि छोटी, पण मी जेव्हा ही टाकून बघितली ना, तर ही जरा जास्त छोटी झाली, यापेक्षा थोडी मोठी साईज हवी होती. पण याच पॅटर्नमध्ये तिथे मोठ्या मॅट नव्हत्या, त्यामुळे मला ही छोटू पिल्लू आणावं लागली. आता पुढच्या वेळेस मी जेव्हा जाईल तेव्हा मोठीच आणेल, कारण दरवाजा झाला मोठा आणि ही मॅट झाली छोटू एकदम, तर ते थोडंसं वेगळं वाटत आहे. पण पुढच्या वेळेस ही खराब झाल्यानंतर थोडी मोठी आणेल. कारण काय असतं ना, कधी कधी आपण ना अशा छोट्या छोट्या गोष्टी, अशा चुकांमधून आपला आपण पुढे कसं आणायचं, पुढे कसं करायचं हे आपण शिकत असतो. तर हा पण माझ्यासाठी एक धडा झाला. आपल्याला आयुष्यात ना कुठल्या गोष्टी शिकायच्या असल्या तर असं नाही की त्या गोष्टी कोणी सांगितल्याच पाहिजे. आपल्या अनुभवातून जेव्हा आपण शिकतो ना, तर त्या गोष्टी आपल्याला थोड्या जास्त समजतात आणि कोणी समोरच्या व्यक्तीने कितीही सांगितलं ना, कधी कधी समजत नाहीत त्या. जोपर्यंत आपण त्या अनुभवामधून जात नाही तोपर्यंत त्या गोष्टी आपल्याला अशा एवढ्या महत्त्वाच्या नाही वाटत. तर यासाठी स्वतःच्या अनुभवातून आपण गेलो पाहिजे. तसंच या मॅट, ही जी मॅट आहे हिचा अनुभव घेतला मी आणि आता मला कळलं की पुढे काय कसं आणायचं. तर हा मी एक धडा याच्यामधून शिकलेली आहे. आणि त्यानंतर ना हा ब्रश आणला थोडंसं घासघूस करायला, प्रेससारखा आहे. आणि हा काम किती करेल ह्याची तर मला शाश्वती नाही आहे. वाटताना हा मला चांगला वाटला, स्क्रोच ब्राईटचा आहे हा. तर वाटताना तर चांगला वाटला, पण बघू आता किती दिवस जातो आणि किती दिवस नाही. कारण याच्या आधी मी एक आणला होता, तर वरचा हँडल वर आलं होतं आणि खालचा हा जो स्पंज आहे तो जमिनीच्या जवळ राहिला होता. तर असे त्याचे तेव्हा हाल झाले होते. तर आता मी हा जरा चांगला आणला, तर बघते हा पण किती दिवस टिकेल आणि किती दिवस नाही. कारण ह्या अशा घासघूस करायच्या ज्या वस्तू असतात ना त्या थोड्या स्ट्रॉंग पाहिजे, कारण आपण थोडं त्याच्यावरती जोर देऊन घासतो. तर याचं पण तसं व्हायला नको की खालचं खाली <laughs> आणि वरचं वर. तर हा पण मी दोन तीन दिवसांनी काढेलच आणि चकचकीत घासल्यानंतर तुम्हाला सांगेल की हा कसा आहे आणि कसा नाही. तर असा हा आणला छोटू ब्रश. तर असं भरपूर सामान आणलेलं आहे मी आणि असं नाही मी आणतच राहते, कारण मला थोडी आहे शॉपिंग करायची जास्त सवय. तर असं सामान भरपूर आणलेलं आहे मी आणि या सगळ्या गोष्टी छान ठेवल्यानंतर ना मी तुम्हाला नक्की दाखवेल की मी कसा कसा याचा वापर केला. आणि स्पेशल झाडांची मला फार आवड आहे. माझ्या घरी जर तुम्ही बघितलेत ना तर भरपूर असे झाडं मी लावलेली आहेत आणि भरपूर लावणारसुद्धा आहे. तर त्यासाठीच ह्या छोटू छकुल्या आणल्यात मी <laughs> सहा. तर बघू याला कसं डेकोरेट करायचं आहे तर आणि कसं नाही. फक्त प्रॉब्लेम काय आहे ना की हे जे पॉट आहेत ना, मिनी बीन आहेत ना, ह्या याला होल पाडायला जागा नाही आहे. म्हणजे याच्यामध्ये कसं ना, आपली साधीही जर कुंडी असली तर त्या साध्या कुंडीमध्ये झाड लावून आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. तर याचा वापर असा करावा लागेल मला काहीतरी छान. तर बघते आता याच्यामध्ये मी काय लावू शकते काय नाही. अ, झालंच तर मी याच्यामध्ये काही शोचे छोटे छोटे जे प्लांट्स आहेत ते लावेल किंवा मनी प्लांट असं काही ना काही लावावंच लागेल मला, कारण सहा आणल्यात, वाया जायला नको आणि मी काही ना काही त्याचा वापर करेलच. तर असं भरपूर आज मी हे सामान आणलेलं आहे आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ना ते मला नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. आणि हो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण नुकतंच चॅनल मी हे उघडलेलं आहे आणि छानपैकी मला सपोर्ट करा. आणि अशाच मस्त नवनवीन जे टॉपिक आहेत ते घेऊन मी परत लवकर येणारच आहे. आणि मी काय काय खरेदी करते आणि हे सगळं माझी देवपूजा मी सगळं हे माझ्या मोठ्या व्हिडिओमध्ये दाखवतच असते. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच आपण आणखी एका नवीन टॉपिक घेऊन मी येणारच आहे आणि आपण भेटूया. तर असा हा आजचा व्हिडिओ होता. तोपर्यंत नमस्कार.